मित्रांनो, दुसऱ्या गोलमेज परिषदेत अल्पसंख्याक समाजाच्या प्रतिनिधित्वाचा विचार झाला, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या अस्पृश्य समाजाच्या विकासाचा ध्यास होता, त्यांना काळजी होती. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ मिळावे आणि त्यांना राजकीय पाठबळ मिळावे, कारण अस्पृश्य समाजाचा त्या काळी खूप तिरस्कार व्हायचा. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटले की जर आपल्या अस्पृश्य समाजाला स्वतंत्र मतदारसंघ आणि राखीव जागा मिळाल्या यासाठी आग्रह धरला. त्याला महात्मा गांधी यांनी प्रखर विरोध दर्शविला आणि महात्मा गांधी यांनी वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला येरवडा तुरुंगात आपले आमरण उपोषण चालू केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटायचे की आपण आपल्या भूमिकेवर म्हणजे अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ आणि राखीव जागा म्हणजेच अस्पृश्यांच्या मतदारसंघात अस्पृश्यच उमेदवार राहतील आणि अस्पृश्यच लोक त्यांना मतदान करतील आणि अस्पृश्यांनी दुसरीकडे पण दुसऱ्या मतदारसंघातही मतदान करता येईल, म्हणजेच दुहेरी मतदान करता येईल, अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती. जेणेकरून अस्पृश्यांचे राजकीय वलय बळकट होऊन सामाजिक क्षेत्रात अस्पृश्यांना मान मिळावा. परंतु ही मागणी महात्मा गांधी यांना मान्य नव्हती. त्यामुळेच त्यांनी येरवड्यात आमरण उपोषण चालू केले. इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होते की आपण जर आपल्या भूमिकेवर तटस्थ राहिलो तर महात्मा गांधी हे मरणार आहेत आणि गांधी जर मरण पावले तर गांधीला मानणारा वर्ग आहे, सवर्ण वर्ग आहे, तो आपल्या अस्पृश्य समाजावर अतिशय अन्याय आणि अत्याचार करेल. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येरवडा जेलमध्ये जाऊन गांधी यांची भेट घेतली. समाजावर अन्याय अत्याचार होऊ नये याची भीती असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गांधींची भेट घेतली.
डॉक्टर बाबासाहेबांना गांधींचा जीव तर महत्त्वाचा होताच, पण त्याहीपेक्षा आपल्या अस्पृश्य समाजाचे राजकीय भविष्य हे गांधींच्या मरणापेक्षाही जास्त महत्त्वाचे होते. आणि गांधींच्या उपोषणाच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धमक्याचे पत्र, धमक्याचे तार येत होते. असल्या धमक्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अजिबात घाबरत नव्हते. ते फक्त घाबरत होते की आपल्या अस्पृश्य समाजाला त्रास होऊ नये, याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनावर दडपण होते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला येरवडा येथे गांधीला जीवदान दिले आणि त्यावेळेस त्यांनी त्या करारावर सह्या केल्या. त्या करारामध्ये सह्या करण्यासाठी पंडित मनमोहन मालवीय, मोहनदास करमचंद गांधी, सी राजगोपालाचारी, मुकुंद जयकर आदी लोकांनी त्या पुणे करारावर सह्या केल्या आणि तोच पुणे करार येरवडा करार म्हणून पण संबोधण्यात येतो.